आजचं नाशिकमध्ये होणारं अधिवेशन हे जिवंत मुडद्यांचं अधिवेशन आहे, श्रद्धांजली सभा आहे. हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे. भगवा वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता. चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल. आज 23 जानेवारी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांची जयंती आणि आज मोठ्या साहेबांची आठवण करत असताना त्यांच्यासारखा कडवट आणि प्रखर हिंदुत्ववादी आजपर्यंत देशामध्ये कधी झाला नव्हता आणि त्यांच्याच विचारांना, त्यांच्याच कार्याला, त्यांच्या प्रत्येक इच्छेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आज करतायत. काल जे भव्य असा राम मंदिर अयोध्यामध्ये उभं राहिलं, प्राण प्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला आणि ते पाहिल्यानंतर बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती. त्यांचे जे हिंदुत्ववादी विचार जे होते ते दुर्दैवाने त्यांच्या मुलाला पुढे घेऊन जाता आले नाहीत. हृदयात राम आणि हाताला काम असं मोठं घोषवाक्य सांगतात, पण खऱ्या अर्थाने Uddhav Thackarey आणि उबाठाचं घोषवाक्य म्हणजे हृदयात खान आणि हाताला हात, हातामध्ये हात म्हणजे काँग्रेसचा हात, हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे. काल नाशिकमध्ये भगवा वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक बहिरोपिया आपल्या कुटुंबाबरोबर फिरत होता.
स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला, माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधी होऊन देणार नाही, हे जे काय बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, त्याच सोनिया गांधींच्या, त्याच राहुल गांधींच्या पायावर पुरा पुरा पक्ष बांधण्याचं काम, ठेवण्याचं काम याच उद्धव ठाकरेंनी केलं. आणि काल मोठा गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगवं वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल. मी हेही ऐकलंय, एका जवळच्या शिवसैनिकांनी मला काल सांगितलं, नितेशजी जरा उद्धवजींना विचाराव की बाळासाहेब घालणार जे रुद्राक्ष माळ घालायचे ते नेमकं कुठे आहे? मातोश्रीमध्ये आहेत त्या कुठेतरी फेकून टाकले आहेत? ह्याचं उत्तर देण्याचं धाडस उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय करणार आहे का? सत्ता असताना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बोलण्यापासून लाज वाटायची, साधं त्यांचा फोटो लावण्याचा पण हे लोकांनी बॅनर पोस्टरवर बंद करून टाकलं. आणि आज जेव्हा रसातळाला गेले तेव्हा बाळासाहेबांची आठवण, बाळासाहेबांसारखा दिसण्यासारखा प्रयत्न हे बहेरुपिया करतायत, हे डुप्लिकेट चायनीज मॉडेल हिंदुत्ववादी करतायत. यावर ना आता महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे ना मूळ बाळासाहेबांच्या शिवसैनिकांचा विश्वास आहे. आज तर नाशिकमध्ये होणारं अधिवेशन हे जिवंत मुडद्यांचं अधिवेशन आहे, श्रद्धांजली सभा आहे. उबाठा नावाची जो गट आहे, बचत गट आहे, त्याची एक ती छोटीशी तिथे सभा आहे. अशा सभेतून ना जनतेला मार्गदर्शन होणार ना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होणार, कारण का मुळामध्ये जी संघटनाच अस्तित्वात नाही, ज्या संघटनेला स्वतःचं चिन्ह नाही, स्वतःचं नाव नाही, नेमकं त्यांचा पक्षप्रमुख हे पद अस्तित्वात नाही, त्या संघटनेच्या अधिवेशनाला काय महत्व?
अशी नाटकं हे आमच्या महाराष्ट्रात कानकोपऱ्यात खूप होत असतात. आज नाशिकमध्ये होत आहे, त्याच्यामध्ये मोठी गोष्ट काय? शिवसेना नसती तर संजय राजाराम राऊतला त्याचा पगार पण मिळाला नसता, कारण का शिवसेनाच्याच मुखपत्रामुळे त्याचा आज पगार आणि त्याचं घर चालतंय. म्हणून शिवसेना असो, हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray असो, ह्यांचा महत्व आम्ही कधीच कोणच ना आव्हान देत आहे ना कमी करत आहे. पण तुम्ही ज्या तोंडाने शिवसेनाचं नाव घेता, ज्या तोंडाने बाळासाहेबांचं नाव घेता, तुमचं हिंदुत्वासाठी आणि तुमच्या स्वतःच्या मालकाचं, आत्ताचा जो Uddhav Thackarey आहे त्याचा राम मंदिरासाठी योगदान सांगा ना. कुठे डीप फेकच्या नावाने एक फोटो तरी तयार करा. असा एका फावड्या माणसाचा हात वरती करताना आम्ही स्वीकारू का हा Uddhav Thackarey आहे आणि टाळ्या मारून घेऊ. एका बाजूला आमच्या फडणवीस साहेबांचा ओरिजिनल फोटो आला, दुसरा कुठला तरी मॉर्फ बीप करून एक कुठला तरी फावडा माणूस दाखवा आणि दाखवा तरी Uddhav Thackarey गेलेला तिकडे फावडा मारण्यासाठी. नाही तर मस्जिद तोडण्यासाठी फावड्याची गरज असते ना, खोदणार कसं तिकडे?